जे विद्यमान खासदार आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेब आहेत, त्यांनी पाच वर्षामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून ज्यावेळेस आम्ही गेल्या वेळेस जवळपास एकोणसत्तर सत्तर हजाराची लीड या मतदारसंघातून आम्ही त्यांना दिलेली होती, पण यावेळेस नक्कीच त्यांच्या कार्यावर आणि त्यांच्या संसदीय कामकाजावर ते खुश होऊन यावेळेस मला वाटतं आणि माझा जनसामान्याशी सर्वांशी संपर्क आहे, त्या माध्यमातून फिरत असताना असं मला वाटतं की यावेळेस कंधार आणि लोह्यामध्ये बिलकुल शृंगारे साहेबाला आम्ही एक लाख मताचं मताधिक्य त्यांना देऊ आणि भरघोस मतांना आम्ही या मतदारसंघातून शृंगारे साहेबांना निवडून देऊ, याची नक्की मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि ह्याच पद्धतीचं वातावरण आदरणीय सर्व परिसर हा मोदीमय आहे. ज्या मोदींनी जनकल्याणाच्या योजना या ठिकाणी या परिसरामध्ये या देशामध्ये संबंध हिंदुस्थानामध्ये वापरलेले आहेत, जे सुलभ शौचालय असेल, जे उज्ज्वला गॅस असेल, जे मोफतचं धान्य असेल आणि महामार्गाचे आमच्या भागातील सर्व प्रश्न, रस्त्याचे प्रश्न देखील या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. त्यामुळं आमच्या येथील सर्व जनता, सर्व समाजातील जनता ही आदरणीय शृंगारे साहेबावर आणि मोदी साहेबावर खुश आहे. त्यामुळं या भागातून निश्चितपणे शृंगारे साहेबाला एक लाखाचं मताधिक्य आम्ही त्यांना देऊ, ही गॅरंटी या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो. विकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्यांची ओळख तर या भागामध्ये नाहीच आहे आणि ते नवके आहेत आणि ते पेशाने एक डॉक्टर आहेत असा ऐकीव आहे. अजून या परिसरात किंवा या भागात ते आलेले नाहीत किंवा त्यांना कोणी पाहिलेलंही नाही, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल जास्त बोलणं काही महत्वाचंच नाही. त्याच्यामुळं गेले दहा वर्षापूर्वीचा फार वाईट अनुभव जे माननीय जयवंतरावजी आवळेच्या बाबतीत होता, त्या अनुभवाची पुनरावृत्ती आम्हाला करायची नाही. त्यासाठी आम्हाला शृंगारे साहेबालाच पुन्हा एकदा निवडून द्यायचे असं मी ठामपणे या ठिकाणी उस्माननगर वासियाच्या वतीनं या ठिकाणी माझं मनोगत सांगतो.